श्री स्वामी समर्थ. बघा, बरेच जण म्हणतात की आम्ही एवढी सेवा केली, आमची इच्छा पूर्ण झाली नाही. आम्ही अकरा गुरुवार केले, आम्ही एकवीस गुरुवार केले किंवा आम्ही एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत पारायण केले, आमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. आणि मी बघितलं की स्वामीचे अकरा पारायण केले आणि त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली, किंवा मी एकवीस गुरुवार केले, माझी इच्छाच पूर्ण झाली नाही आणि माझ्या मैत्रिणीने अकराच गुरुवार केले तर तिची इच्छा पूर्ण झाली. मग असं का, असं कसं? मग मी तर स्वामींची एवढी सेवा करते, भरपूर सेवा करत असते, भरपूर सेवा करते, तरी माझी इच्छाच पूर्ण होत नाही. मग मी कुठे चुकते का? स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाही? असा प्रश्न खूप भक्तांना पडतो. कारण काय होतं ना, काही वेळेस आपण भरपूर सेवा करतो, सगळे सेवेचे नियम देखील पाळतो, पण आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. अगदी आपण डबल डबल सेवा करतो पण इच्छा पूर्ण होत नाही. मग त्यामागे काहीतरी कारण असतं. तसेच आपण नियम पण सगळे पाळतो का? पण काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या आपल्याकडून पाळल्या जात नाही किंवा आपल्याकडून ते होत नाही. त्यामुळे आपल्याला आपण जी सेवा करतोय त्याचं फळ मिळत नाही. तसं तर स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देणारच आहे, पण ते लवकरात लवकर त्या सेवेचं फळ द्यावं म्हणून ज्या गोष्टी आपल्या हातून नकळत चुकताय त्या कोणत्या आणि त्या कशा दुरुस्त करायच्या ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी महत्त्वाचे मी चार ते पाच गो पाच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि प्रत्येक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्ट अगदी छोट्या आहे, अगदी म्हणजे त्यावर काहीतरी विशेष असं काम करायची गरज नाही. थोडा आपण आपल्यामध्ये बदलाव आणला तरी नक्कीच सगळं खूप छान होईल आणि तुम्ही जे काही सेवा करताय ना त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यामुळे फक्त तुम्ही हे जे काही गोष्टी आहेत ना ते लक्षात घ्या की काय काय आहे आणि का त्या याच्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नाही, त्या कोणत्या चुका आहेत हे आपण लक्षात घ्या. आता तुम्हाला पहिली गोष्ट सांगते, समोरच्या व्यक्तीने तर ही सेवा केली आहे आणि त्या व्यक्तीचे कर्मही चांगले नाही आहे, ती कोणासोबत चांगलंही वागत नाही, तरी पण तिची सेवा तिने एवढी केली, लगेच तिला फळ मिळालं. मी तर कितीतरी लोकांसंग सगळं चांगलं वागते तरी माझ्या सेवेचं फळ मला का मिळत नाही असा प्रश्न पडतो ना, प्रत्येकालाच पडतो हा प्रश्न. पण बघा, तुम्हाला मी चार ते पाच गोष्टी सांगणार आहे. ते कोणते आहे, कोणते ते मुद्दे आहेत त्या त्यात सांगते. त्यातल्या सगळ्यात पहिला गो मुद्दा म्हणजे बघा, आपण खूप सेवा करतो, आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. त्याचबरोबरीने दुसरी व्यक्ती खूप सेवा करते आणि तिचे कर्मही चांगले नाही आहेत तेवढे, म्हणजे ती कोणासोबत चांगलं वागत नाही, कोणासोबत नीट बोलत नाही, तरी पण तिची इच्छा पूर्ण होते. आणि आपण सगळ्यांसंग खूप छान वागतो, म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. असं का होतं? आपले तर कर्म चांगले आहे. तर बघा, आपले फक्त या जन्मीचे कर्म तर मागच्या जन्मीचे, त्यांच्या त्याच्या मागच्या जन्मीचे, म्हणजे जन्मांजन्मांतरीचे कर्म बघितले जाते आणि ते सगळे कर्म फेडण्यासाठीच आपला हा जन्म झालेला असतो. बघा, गरुड पुराणामध्ये पण दिलेला आहे की आपला जन्म हा आपले माग जन्मीचे कर्म फेडण्यासाठीच झालेला असतो. त्यामुळे मागच्या जन्मी कदाचित आपले कर्म वाईट असेल, त्यामुळे आपली इच्छा या जन्मामध्ये लवकर पूर्ण होत नाही. ही एक गोष्ट पण असू शकते की आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग त्यासाठी काय करायचं? तर आतापासूनच आपण आपले कर्म चांगले ठेवायचे. म्हणजेच मागच्या जन्मीचे कर्माचे जे भोग आहे ते तर आपण भोगलेलेच आहे, पण आता इथून पुढे आपण चांगलं वागायचं, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. इथून म्हणजेच पुढे जे काही आपल्यासोबत होणार आहे ते सगळं छानच होईल. ही आपली पहिली गोष्ट झाली आहे. आता आपण दुसरी गोष्ट बघूया. सेवा करतो आणि एखाद्या व्यक्तीने जर विचारलं की का गं तुझी खूप छान सेवा चालू आहे, तू काय सेवा करती, स्वामीची सेवा करते किंवा कोणती सेवा करत आहेस, तर आपण सांगत नाही. मग आपल्या मनात कुठेतरी असं असतं की आपण ही सेवा केली, आता सगळं छान झालं आहे. उदाहरणार्थ लग्न जमण्यासाठी आपण आपल्या मुलाबाळांसाठी सेवा करतो. आपण आपल्या मुलाबाळांसाठी सेवा केली आणि आपल्या मुलींचं लग्न झालं, ती छान घरात गेली, तिचं खूप छान चालू आहे. आपल्या मैत्रिणीने विचारलं, मग आपण तिला म्हटलं की हा स्वामी सेवा केली आहे, पण जेव्हा ती विचारते कोणती सेवा केली आहे, काय अनुभव आहे सांग, तर आपण तिला सांगायला संकोच करतो. का तर मग तिचं पण आपल्या एवढंच चांगलं होईल ना. मनामध्ये कुठेतरी हा भाव असतो, आपला एवढंच चांगलं होईल, म्हणजे आपण विचार करतो की तिचं आपल्या एवढं चांगलं झालं नाही पाहिजे. मग इथेच आपण चुकतो. स्वामी सेवा तुम्ही कितीही लोकांना स्वामी सेवा सांगू शकता. तुम्हाला जो अनुभव आला आहे तो अनुभव तुम्ही कोणासोबत पण शेअर करू शकता. तुमच्यामुळे एक जरी व्यक्ती स्वामी सेवा करायला लागली तर त्या व्यक्तीचं भलं झालं तर त्या व्यक्तीचं जे काही पुण्य आहे ते तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे ती स्वामी सेवा करायला लागली. बघा, आपले गुरु माऊली पण सांगतात, जेवढे जमेल तेवढे तुम्ही स्वामी सेवेकरी घडवा. नवीन नवीन सेवेकरी, नवीन नवीन व्यक्तींना स्वामी सेवेत आणा, कारण प्रत्येकाचं आयुष्य सरळ सोपं झालं पाहिजे. प्रत्येकाला त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे, त्यांच्या नशिबाची साथ मिळाली पाहिजे, अशी स्वामीचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला स्वामी सेवेत आणायचं आहे. म्हणजे काय, तर जास्तीत जास्त स्वामी सेवेत सेवेकरी घडवायचे आहे. स्वामी सेवेकरी कसं घडवायचं? अगदी सहज, जास्त काही करायचं त्यासाठी गरज नाही. पण तुम्हाला जर दिसतंय ना, तर एखादी व्यक्ती अडचणीत आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगू शकता, बघ की बाबा रे, अशी अशी सेवा आहे, तू सेवा कर, तुझी ही अडचण दूर होईल. आता सेवा करायची का नाही करायची ही त्या व्यक्तीच्या हातात आहे. आणि स्वामींना पण त्या व्यक्तीकडून सेवा करून घ्यायची का नाही ही स्वामीच्या हातात आहे. आपलं काय काम आहे, आपण त्या व्यक्तीला सांगायचं की बाबा ही सेवा कर, तुझं सगळं छान होईल. आपण सांगायचं काम केलं आहे त्या व्यक्तींना सेवा केली, त्या व्यक्तींच्या आयुष्यातले जे काही संकट आहे ते दूर झालं आणि त्याच्या आयुष्यात जर सुरळीत झालं तर त्याचं जे काही पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. पण आपलं सांगायचं काम आहे, आपण सांगायचं आहे. पण दिसतो ना काहीतरी अडचणीत, त्याला सेवा सांगणं हे आपलं काम आहे, ते आपण सांगायचं. हे आहे दुसरी गोष्ट. सेवा सांगायला संकोच करायची नाही. आणि यानंतर तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. बघा, आपण गुरूंची सेवा भरपूर करतो, भरपूर सेवा करत असतो. स्वामी चरित्र, सारामृत, कोणी कोणी एकशे आठ पारायण करतं तर तरी इच्छा पूर्ण होत नाही, पण गुरुचरित्राचं पारायण करतो. असं म्हटलं जातं की गुरुचरित्राचं पारायण केलं आणि आपण जी इच्छा बोललो ती इच्छा पूर्ण होती, म्हणजे होतीच, पण काहीची ती पूर्ण होत नाही. तर का होत नाही? तर बघा, आपण गुरूंची सेवा करतो, आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण वेगवेगळ्या सेवा करतो, पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या कुळदेवीला मात्र विसरतो. कुळदेवी म्हणजे कुळाचा उद्धार करणारी आहे, म्हणजे साक्षात ती आपल्या सगळ्यांची आई आहे. आपण जर आपल्या आईची सेवा नाही केली आणि आईची सेवा न करता आपण गुरूंची सेवा करतोय तर गुरु आपल्याला आशीर्वाद देतच आहे. पण आई आपल्यावर नाराज असल्यावर गुरुच्या आशीर्वादाने आपलं एवढं काही आयुष्यामध्ये सफल होऊ शकत नाही. आपल्याला गुरूंचा आणि आईचा दोघांचाही आशीर्वाद हवा आहे. त्यासाठी आईंची सेवा म्हणजे कुळदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही जर कुळदेवीची सेवा रोज केली, तुमच्या नित्यसेवेमध्ये जर तुम्हाला तुम्ही जी काही सेवा करताय त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. आता तुमची कुळदेवी कोणतीही असो, तुम्ही कुळदेवीची कोणत्याही सेवा करू शकता. बघा, तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्रांचं पठण करू शकता, तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे तीन तीन अध्याय रोज वाचू शकता.
दोन दोन अध्याय वाचू शकता किंवा मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पौर्णिमेची कुलदेवीची सेवा सांगितली आहे, ती केली तरी खूप आहे. तसेच भरपूर कुलदेवीच्या सेवा आहे. त्याचबरोबर काहीच नाही जमलं तर नवार्ण मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, एक माळ जप करा. एकशे आठ वेळेस फक्त हा जप मंत्र करायचा आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असो, हा मंत्र त्या देवीपर्यंत नक्कीच पोहोचतो आणि आपल्या हातून आपल्या देवीची सेवा, आपल्या आईची सेवा होते. आपल्या आईला अशी इच्छा नसते की आपण तिची भरपूर सेवा करावी, पण थोडी तरी थोड्यातला थोडा वेळ काढून आपण तिची सेवा करावी, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर बघा, कुलदेवीची सेवा करणं रोज हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर चौथी गोष्ट आहे म्हणजे आपण कुलदेवीची सेवा करतोय ना, मग चांगले कर्म करतोय, लोकांना आपण नवनवीन सेवेकरी घडवतोय. बघा, कुलदेवी आणि त्यानंतर येतात ते म्हणजे आपले पित्र. पित्र संतुष्टीत असेल तर आपल्या अशक्य इच्छा पूर्ण होतात आणि देवसुद्धा आपल्याला पावतो. पण आपले पित्र जर संतुष्टीत नसेल तर आपला देवसुद्धा आपल्याला त्यातून तारू शकत नाही, आपले गुरु पण आपल्याला पाहू शकत नाहीत. तर कसं बघा, देवाच्या आणि आपल्यामध्ये पित्र असतात. आपण देवाची भरपूर सेवा करतोय, पण पित्र ती सेवा देवापर्यंत पोहोचूच देत नाहीत. म्हणजेच तुम्ही स्वामींची भरपूर सेवा करताय ना, पण तुम्ही जी सेवा करताय ती पित्रापर्यंतच येते, ती देवापर्यंत जातच नाही. मग तुमची सांगा काय आहे, तुमची इच्छा पूर्ण होईल का बरं? त्यासाठी आपले जे पित्र आहेत ते पित्र सगळ्यात पहिले संतुष्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. पित्रांना संतुष्ट करा. काय करायचं त्यासाठी? पित्रांच्या भरपूर सेवा आहेत. पितृपक्षामध्ये आपण त्यांना जीव घालत असतो, ते तुम्ही करा. करत नसाल तर करा. अक्षय तृतीयेला आपण त्यांना जीव घालत असतो, त्यांच्या नावाने आपण घास काढत असतो, ते सगळं करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पित्रांची नित्यसेवा, पितृस्तुती स्तोत्रम आहे, त्याचं रोज एकदा पठण करा. अगदी दोन मिनिटांमध्ये पठण करून होईल, पण तीच सेवा आपल्या पित्रापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर पितृ संतुष्ट होतील. म्हणजेच आपण जी काही सेवा करू ती नक्कीच आपल्या देवापर्यंत डायरेक्ट पोहोचेल आणि आपली इच्छा पूर्ण होईल. बघा, ही पितृस्तुती वाचताना तुम्ही देवासमोर बसूनही वाचू शकता किंवा दक्षिणेकडे तोंड करूनही वाचू शकता. आपण वेगळे बसून वाचण्याची घेण्याची आवश्यकता नाही, नेहमीची पट्टी वापरू शकता. बघा, कुलदेवीची सेवा आपण पितरांची सेवा जेवढी गुरूंची सेवा महत्त्वाची आहे ना, तेवढीच कुलदेवीची आणि पितरांची सेवा महत्त्वाची आहे. ती करायला तुम्ही अजिबात विसरू नका. नाहीतर तुम्ही भरपूर सेवा करा, कितीही सेवा करा, त्या सेवेची काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे कुलदेवीची आणि पितरांची सेवा करायला तुम्ही अजिबात विसरू नका. त्यानंतर बघा, पाचवी गोष्ट आहे, आपण एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो किंवा अकरा गुरुवार करतो, गुरुचरित्र पारायण करतो, पण सगळी पारायण करत असतो, पण गुरूंची सेवा करायला मात्र विसरतो. आपण हे जे पारायण करतो संकल्पयुक्त, ते आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी करत असतो, पण आपण गुरूंसाठी काय करतो? बरं बघा, आपण स्वामी महाराजांना गुरु मानलेला आहे, मग त्यांची रोजची सेवा होणं खूप महत्त्वाचे आहे आणि तीच म्हणजे नित्यसेवा. खरं खरं सांगा, किती लोक नित्यसेवा करतात? नित्यसेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ज्या दिवशी स्वामींना गुरु मानलेला आहे, मग गुरूंसाठी आपण काय करतो? गुरूंनी भरपूर काही द्यावं, आपण भरपूर अपेक्षा ठेवतो आणि भरपूर मोठे मोठे संकट स्वामींना सांगतो आणि त्यातून मला बाहेर काढा असं देखील आपण हक्काने सांगतो आणि म्हणतो. पण मग आपण त्यांच्यासाठी काय करतो? त्यांना सोनं चांदी काहीही नको आहे, त्यांना फक्त आपल्याकडून सेवा हवी आहे. आपण खरंच ती सेवा करतो का? तर नाही, आपण फक्त त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि आपल्या अपेक्षापुरतीच आपण सेवा करतो. आणि आपण सुखात असलो तर आपण गुरूंना, कुलदेवीला, पितरांना विसरून जातो. मग जेव्हा आपण दुःखात असेल तेव्हाच ते आपली मदत का करतील? तर नाही करणार. त्यामुळे कुलदेवीची सेवा, पितरांची सेवा आणि नित्यसेवा हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही या तीन सेवा करा, नक्कीच तुम्हाला संकल्पयुक्त इतर कोणतीही सेवा करायची गरज पडणार नाही, कारण तुमच्या सगळ्या इच्छा तुम्हाला देवांना सांगायच्या आधीच पूर्ण झालेल्या असतील. फक्त तुम्ही या सेवा करत राहा, बाकी तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा नाही केली ना तरीही चालेल, पण नित्यसेवा करायला चुकू नका. रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय तुम्ही अकरा माळी जप करू श करू नका, पण मी सांगते एकच माळ जप करा, पण अगदी मनापासून करा. आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणा, कुलदेवीच्या सेवेमध्ये नवार्ण मंत्राची एक माळ करा, बाकी नाही जमलं तरी चालेल, करू नका. जमलं तर सिद्ध कुंजिका स्तोत्र एकदा म्हटले तरीही चालेल, नाही जमलं तर फक्त नवार्ण मंत्र म्हणा. पितरांच्या सेवेमध्ये पितृस्तुती म्हणा, बाकी काहीही नको तरीही चालेल. अगदी एवढी सेवा जर तुम्ही नित्यसेवेमध्ये केलात ना तर पंधरा ते वीस मिनटं लागेल तुम्हाला सेवेला. दिवसातून पंधरा ते वीस मिनटं आपण या सेवेसाठी काढू शकतो, प्रत्येकजण काढू शकतो. आपण देवाकडून भरपूर मागतो ना की माझी ही प इच्छा पूर्ण कर, मला घर घ्यायचं आहे, मला बंगला घ्यायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे, किती हक्काने सांगतो आपण त्यांना. मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे ही सेवा करायला विसरू नका. त्यानंतर आहे बघा, आपण एकीकडे भरपूर सेवा करतोय, भरपूर पारायण करतो, ही पोथी वाच, ती पोथी वाच, दोन दोन तास आपण पोथ्या वाचतोय, पण आपल्या दारामध्ये जर कोणी गरजू व्यक्ती आली काही मागण्यासाठी किंवा भूक लागलेली आहे आपल्याला, ती अर्धी भाकर मागते किंवा पाणी मागते ग्लासभर, आपण त्यांना ते देत नाही, मग आपण जे देवासमोर बसून दोन दोन तास सेवा करतोय त्याला काहीही अर्थ उरत नाही. तुम्ही जर गरजूंना मदत नाही करत, अन्नदान करत नाही, तुम्ही त्यांना एक गिलासभर पाणी देऊ शकत नाही, तर तुम्ही इतर कितीही सेवा करा. स्वामीसमोर बसून तुम्ही स्वामीचरित्र सारामृत एकदा नाही दहा वेळेस वाचा, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ज्या वेळेस एखादा गरजू व्यक्ती आपल्या दारात येतो त्यावेळेस त्याला मदत करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि काय माहिती तुम्हाला की त्या गरजू व्यक्तींच्या रूपामध्ये स्वामी आपल्या घरी येऊन गेलेले आहेत. जर स्वामी आपल्या घरी त्या व्यक्तीच्या रूपात आले आणि आपण त्यांना पाणी देण्यास नकार दिला तर काय उपयोग? आपण स्वामीचा फक्त फोटोसमोर बसून दहा वेळेस सेवा करतो, काहीच उपयोग नाही. त्यामुळे गरजू व्यक्तींना भरपूर मदत करा. तुमचे चांग कर्म चांगले ठेवा. तुम्ही कुलदेवीची नित्यसेवा करा, पितरांची गुरूंची नित्यसेवा करा. या गोष्टी तुम्ही पाळा. बघा, बाकी तुम्ही ज्या सेवा करणार ना त्या सेवेचे फळ तुम्हाला त्वरित मिळेल. अगदी सेवा पूर्ण व्हायच्या आत फक्त तुम्ही ही छोटे छोटे काही अगदी छोटे छोटे गोष्टी सांगितलेले आहे, त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. मान्य आहे आजचा या व्हिडिओ आपल्याला खूप मोठा झाला आहे, पण खरंच अगदी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, संकल्पयुक्त सेवा करताय ना तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन सेवा करा. तुम्ही भले एखादा नियम नाही पाळला किंवा तुमच्याकडून चुकला ना तरी स्वामी महाराज तुम्हाला माफ करतील, पण हे जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ना मी, ते खूप महत्त्वाचे आहे. यावर एकदा विचार करा आणि हे आपण पाळतोय का, आपल्याकडून या चुका होत आहे का, हे पण तुम्ही एकदा विचार करा. आणि ते जर होत असेल तर त्या चुका सुधारवणं नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.